नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे शिवसेना शहर प्रमुख प्रवीण काळूराम म्हात्रे यांच्या वतीने धर्मवीर चषक दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. धर्मवीर चषकचे हे बावीसवे वर्ष असून या वर्षी देखील त्याच उत्साहात ही स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर प्रवीण काळूराम म्हात्रे यांचा वाढदिवसही होता आणि त्यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. क्रिकेट पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी हजारोंच्या संख्येने होती. क्रिकेट पाहणाऱ्यांसाठी लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये सोन्याची नाणी देण्यात आली. त्याचबरोबर या स्पर्धेत जिंकणाऱ्यांना प्रथम विजेत्याला दोन लाख आणि द्वितीय विजेत्याला एक लाखचे भव्य चषक देण्यात आले. या स्पर्धेत आनंद दिघे यांच्यासारखे तंतोतंत दिसणारे पण उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर, एम के मडवी आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
मला वाटतं नवी मुंबईतली सर्वात मोठी क्रिकेटची स्पर्धा जे ठाणे जिल्ह्याचं दैवत आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाने ही क्रिकेटची स्पर्धा या ठिकाणी गेली सव्वीस वर्ष सन्माननीय प्रवीण म्हात्रेजी या ठिकाणी ही स्पर्धा भरवत असतात आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी क्रिकेटचे संघ या ठिकाणी भाग घेतात. मी आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो आणि गेली सव्वीस वर्ष सातत्याने ही स्पर्धा या ठिकाणी भरवल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
धर्मवीर आनंद दिघे स्मृती चषक ही आमची क्रिकेट स्पर्धा गेली बावीस वर्ष अविरत इथे सुरू आहे. याच्यामध्ये आठ संघ ग्रामीणचे असतात, म्हणजे नवी मुंबई मर्यादितले असतात, आणि आठ संघ पूर्ण भारतवर्षातील, म्हणजे आपल्या पूर्ण भारत देशातील खेळाडू ओपनच्या लॉटमध्ये इथे खेळण्यासाठी येतात. तीन दिवस ही क्रिकेट स्पर्धा अविरत सुरू होती. चांगला प्रेक्षकांचाही प्रतिसाद मिळाला, आपण बघितलेला आहे. दे स्पर्धेला दिघे साहेबांचं धर्मवीर चषक हे नाव देण्याबद्दल असा विषय आहे की दिघे साहेबांसोबत मी काही वर्ष काम केलं आहे आणि दिघे साहेब हे माझे राजकीय गुरु आहेत आणि त्यांचे ते गेल्यानंतर त्यांच्या स्मृती जतन केल्या गेल्या पाहिजे, म्हणून हा आपला माझा छोटासा प्रयत्न आहे की दिघे साहेबांच्या स्मृती आजच्या पिढीला दिघे साहेब कळावे. कारण की आता बरेचसे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यापैकी त्यांचं वय बघायला गेलं तर अठरा एकोणीस वर्षाचं असतं आणि दिघे साहेबांना जाऊन जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष झाली. मग त्यांना कळावं की दिघे साहेब काय आहेत. मग ह्या मा संकल्पनेतून कमीत कमी ते गुगलवर जाऊन, व्हॉट्सअपवर जाऊन कुठेतरी दिघे साहेबांना सर्च करतात आणि खरोखर त्यांना दिघे साहेबांच्याबद्दल ती माहिती मिळते. हाच एक छोटासा प्रयत्न आहे दिघे साहेबांच्या स्मृती जतन करण्याचा.
नमस्कार, मी सौ साधना ढवळे. आज खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे. आमचे बंधू प्रवीणदादा म्हात्रे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्ध आनंद वैभव भरभराटीत जावो, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडो, हीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आज जवळजवळ बावीस वर्ष झाले सातत्याने प्रवीणदादांनी चषक आयोजित कर केलेला आहे आणि आताही त्या पद्धतीने त्यांनी यावर्षी खूप जल्लोषात आणि आनंदात आणि खूप मोठ्या प्रमाणात बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली आहे. गोल्ड कॉईन, सोन्याची नाणी पण या ठिकाणी बक्षीस म्हणून ठेवलेली आहे. काही एक एक लाखाचे, दोन लाखाचे बक्षिसं या ठिकाणी ठेवलेले आहे. म्हणजे असा उदार माणूस भेटणं खूप मुश्किल आहे आणि त्यांना खरोखर या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून माझ्या सर्व महिला आघाडीकडून शुभेच्छा देते. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट सनी मेहरोलसह Madhuri Kamble, news seven today.